विधानसभेसाठी मराठा समाजाचा मराठा पॅटर्न, महिनाभर मराठा जोडो अभियान, मराठा क्रांती मोर्चाच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज एकवटला. मराठा समाजाबाबत सर्वच राजकीय पक्षांची उदासीनता पाहता आगामी काळात मराठा एकजुटीची ताकद दाखवून देण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाने मराठा पॅटर्न राबवण्याचा यलगार केला आहे. या अनुषंगाने आगामी एक महिना मराठा जोडो अभियान ठाण्यातील चारही विधानसभा क्षेत्रात राबवणार असल्याची माहिती ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट संतोष सूर्यराव आणि प्रवीण पिसाळ यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटला नसल्याने मराठा समाज आक्रमक होत आहे. ठाण्यातही सकल मराठा समाजाच्या बैठकीचा रतीब सुरू झाला असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी मराठा क्रांती मोर्चाने ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन भूमिका आपली स्पष्ट केली आहे. या पत्रकार परिषदेला प्रवीण पिसाळ, प्रवीण कदम, दत्ता चव्हाण, दिनेश पवार, रमेश चौधरी, संतोष पालांडे आदींसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना समन्वयक ॲडव्होकेट सूर्यवंशी यांनी यापूर्वी राणे समितीच्या अहवालावरून दिलेले आरक्षण उच्च न्यायालयात टिकले नाही. नंतर युती सरकारने दिलेले आरक्षण उच्च न्यायालयात टिकले, पण सर्वोच्च न्यायालयात टिकले नाही. तेव्हा आम्हाला केवळ गृहीत धरले जाते असे असंवैधानिक आरक्षण देण्याऐवजी 50% आतच आरक्षण द्यावे. या संदर्भात सरकारने नेमलेल्या गायकवाड आयोग तसेच शिंदे समितीनेही अनुकूल अहवाल दिला. असे असतानाही 40 वर्ष झाली तरी आमच्या मागण्या मान्य होत नसल्याने त्यांनी याकडे लक्ष वेधले. तेव्हा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चा आपल्या मागण्यांसाठी कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधिलकी न ठेवता मराठा पॅटर्न राबवणार आहे. तसेच आगामी एक महिना ठाण्याच्या चौका चौकात मराठा जोडो अभियान राबवून मराठा समाजाला जागरूक करणार आहे. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघासह चारही विधानसभा क्षेत्रात मराठा समाजाची मोठी ताकद असल्याने मराठा उमेदवार देणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. ठाणे विधानसभेत 1,35,000 मराठा मतदार तर ओवळा माजिवड्यात 5 लाख मतदारांपैकी 1,50,000 मराठा, कोपरी पाचपाखाडीत 80,000 आणि कळवा मुंब्रा मतदारसंघात 35,000 मराठा मतदार आहेत. याकडेही मराठा समन्वयकांनी लक्ष वेधले.
जय शिवराय. मी संतोष सूर्यराव, मराठा क्रांती मोर्चा ठाणे. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हे ठरलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांना बगलबच्चे देणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाला मराठ्यांची ताकद आम्ही ह्या येत्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मराठ्यांची संख्या बहुल असून सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने ठाण्यातली स्पेसिफिकली मराठ्यांच्या प्रश्नांना आजपर्यंत सोडवलेले नाही आहेत. आता सुरुवात येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना मराठा समाजाची जी ताकद आहे ती त्यांना समजून सांगून या येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाज मराठा पॅटर्न ठाण्यामध्ये कसा राबवेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. कसं आहे की आमच्या ऑलरेडी 2016 पासून तर आतापर्यंत आमच्या त्या मराठा समाजाच्या विविध आंदोलनाच्या माध्यमातून अनेक लोक आमच्याकडे जोडली गेलेली आहेत. त्यामुळे आम्ही ह्यावेळी कॉर्नर मीटिंगवरती जास्त फोकस करणार आहोत. त्याच्यामध्ये 1 to 1 meetings असतील, कारण प्रत्येक ठाण्याच्या प्रत्येक विभागामध्ये जे आमचे मराठे आहेत त्यांच्याशी आम्ही पर्सनली भेटून त्यांना ही गोष्टी समजून सांगणार आहेत आणि ते प्रतिनिधी मग त्यांच्या भागात जाऊन हेच पूर्ण जे आहे गोष्ट ते समजून सांगतील. आम्हाला कायद्याने टिकणारं आरक्षण हवं आहे, आम्हाला फसवा आरक्षण नको आहे जे आतापर्यंत जे आम्हाला दिण्यात आले. आमची मराठा समाज हा मागास आहे हे गायकवाड आयोग असेल, शिंदे आयोग असेल, याच्यामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा म्हणून आरक्षण देण्यात यावं आणि हे आरक्षण 50%च्या आतमध्येच असावं. मराठा ओबीसी प्रवर्ग हा कुठल्याही आमदाराची मालकी हक्क नाहीये, हे संविधानिक आहे. आमची मागणी ही संविधानिक आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची राजकीय मागणी करत नाहीये, कारण मराठा क्रांती मोर्चा हा निपक्ष आहे. इथे जे लोक काम करतात ते आपल्या राजकारणाचे जोडे बाहेर काढून येतात.
येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व राजकीय पक्षांना मराठा समाजाची ताकद दिसेल. आतापर्यंत मराठ्यांनी सगळ्या राजकीय पक्षांसाठी काम केलं, पण आता मराठा हा स्वतःसाठी काम करेल आणि कुठलाही पॅटर्न चालणार नाही. फक्त आता ठाणे महानगरपालिकेच्या 4 विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा पॅटर्न चालेल. मराठ्यांची आतापर्यंत आम्ही आता जी आकडेवारी बाहेर काढलेली आहे त्याच्यामध्ये साधारण 4.5 ते 5 लाख चारही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदार आहेत आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आणि आम्ही आमच्या मागण्यांची एक लिस्ट बनवलेली आहे. त्या मागण्यांच्या बाबतीत सगळ्यांची जनजागृती करून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा पॅटर्न राबवणार.